अमळनेर शहरातील मुस्लिम खाटीक समाजाच्या वतीने आर्थिकदृष्ट्या गरजू कुटुंबांना आधार देण्याच्या उद्देशाने पहिल्या सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन उद्या बुधवारी 5 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता जापान जीन भागात आयोजित करण्यात आलं आहे. यात सुमारे 20 जोडपी विवाह बंधनात अडकणार आहेत. या ऐतिहासिक सामूहिक विवाह सोहळ्यासाठी पालकमंत्री गुलाबराव पाटील, माजी मंत्री व आमदार अनिल भाईदास पाटील, खासदार स्मिता वाघ, माजी आमदार साहेबराव पाटील, खाटीक समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष मुफ्ती हारून नदवी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. नगराध्यक्ष परीक्षित बाविस्कर, जळगावचे एजाज मलिक, करीम सालार, फारुख शेख तसेच विविध प्रशासकीय अधिकारी उपस्थित राहून नवदाम्पत्यांना शुभेच्छा व आशीर्वाद देणार आहेत. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटीक समाज पंच कमिटी अमळनेर व इज्तेमाई शादी कमिटी परिश्रम घेत असून नगरसेवक मुख्तार खाटीक यांच्यासह सर्व पदाधिकारी व सदस्य सक्रिय सहभाग घेत आहेत. या सोहळ्यास उपस्थित राहून नवदाम्पत्यांना आशीर्वाद द्यावेत असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे दिव्यांग बांधवांनी एकत्रित येऊन दिव्यांगांना ग्रामपंचायतीकडून त्यांच्या स्व उत्पन्नातील 5% निधी दिव्यांगांना देण्यात यावा यासाठी निवेदन दिले. अनुदान न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष शांताराम कोळी यांनी मार्गदर्शन केले. गावातील दिव्यांग बांधव यावेळी उपस्थित होते. अमळनेर शहरातील गलवाडे रोडवरील प्रमुख पेट्रोल पंपासमोर रस्त्यालगत भुयारी गटार योजनेचे चेंबर महिन्याभरापासून चोकअप झाले असून या चेंबरचे पाणी रस्त्याच्या कडेला साचले आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. भुयारी गटारचे चेंबर फुटल्याने दूषित पाणी रस्त्यालगत असलेल्या मोकळ्या मैदानावर जमा होत आहे. या मैदानाच्या शेजारीच Global View English Medium School ही शाळा आहे. या शाळेत ये जा करणाऱ्या पालकांसह विद्यार्थी आणि रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना या दूषित शेवाळयुक्त पाण्यामुळे दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण व पालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. अमळनेर तालुक्यातील गांधली ते पिळोदे येथील बालाजी विद्यालयाची शैक्षणिक सहल नुकतीच संपन्न झाली. यात कोकण दर्शन, महड आणि पाली येथील गणपती, काशीद बीच, मुरुड जंजिरा, श्रीवर्धन, रायगड, प्रतापगड, महाबळेश्वर, मॅप्रो गार्डन, नारायणगाव प्रति बालाजी, जेजुरी, मोरगाव गणपती, शिर्डी या भौगोलिक, ऐतिहासिक, धार्मिक मनोरंजन स्थळी विद्यार्थ्यांनी भेट दिली.
विद्यार्थ्यांनी सह्याद्री पर्वताच्या कडा, घाट, डोंगर यांचा अनुभव घेतला. रायगडाच्या दर्शनाने विद्यार्थी व शिक्षक भारावून गेले होते. महाड येथील भेटीदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या चवदार तळ्याच्या आंदोलनाचा इतिहास विद्यार्थ्यांनी समाजशास्त्राचे शिक्षक आशिष शिंदे यांच्याकडून जाणून घेतला. मुलांनी या सहलीचा मनमुराद आनंद घेतला. सहलीच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक सुनील काटे, चंद्रकांत निकुंभ, संदीप वंजारी, आशिष शिंदे, जयेश लोहार, शिक्षिका मीनाक्षी अहिरराव, कर्मचारी संतोष पाटील, राहुल पाटील, भरत पवार आदींनी प्रयत्न केले. अमळनेर शहरातील मुंदडा ऑप्टिकल्सचे संचालक अभिनय मुंदडा यांचा महाराष्ट्र बिझनेस आयकॉन 2025 पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पहिल्यांदा चष्मा लावणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांपासून ते आधुनिक लेन्स तंत्रज्ञान स्वीकारणाऱ्या प्रौढांपर्यंत प्रत्येक ग्राहकाला योग्य ते मार्गदर्शन व विश्वासार्ह उपाय मुंदडा देत असतात. या क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत अभिनय मुंदडा यांची महाराष्ट्र बिझनेस आयकॉन 2025 पुरस्कारासाठी निवड करण्यात आली असून या निवडीमुळे त्यांचे सर्वत्र स्वागत होत आहे. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे दिव्यांग बांधवांनी एकत्रित येऊन दिव्यांगांना ग्रामपंचायतीकडून त्यांच्या स्व उत्पन्नातील 5% निधी दिव्यांगांना देण्यात यावा यासाठी निवेदन दिले. अनुदान न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष शांताराम कोळी यांनी मार्गदर्शन केले. गावातील दिव्यांग बांधव यावेळी उपस्थित होते. अमळनेर शहरातील GM Sonarnagar Mundada नगर 1 जवळील श्री गजानन महाराज मंदिरात येत्या रविवारी 8 फेब्रुवारी रोजी परमपूज्य श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या पावन दिनानिमित्त दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संत गजानन महाराज सेवा संस्थानचे अध्यक्ष प्राध्यापक RB Pawar, महिला वारी प्रमुख ज्योतिताई पवार यांनी केले आहे.